नमस्कार, मी प्राजक्ता तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा जो व्हिडिओ आहे तो देवी उठणी एकादशीचा आहे. तर माझं काही कारणास्तव एडिटिंग करायचं बाकी होतं, त्यामुळे आज मी तो अपलोड करते. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आहे सालातील अत्यंत शुभ दिवस देवउठणी एकादशी आणि आजचा दिवस आपण तुळशी विवाहासोबत पारंपरिक पूजा ही करणार आहोत. हा दिवस म्हणजे अध्यात्म, सौख्य आणि लक्ष्मी समृद्धीचं प्रतीक. आता मी सकाळचे 5:45 झाले होते तेव्हा मी मस्त असे पारिजातकचे फुलं गोळा केले, कारण हे फुलं विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. त्यासाठी मी सर्व साहित्य आतापासूनच जमा करत आहे. तर संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी सगळी पूजा तयार करून घेतली. देव उठणी एकादशीला जवळजवळ एक महिना पूर्ण होण्यात आला, पण मी आज हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण झालं असं की मध्यंतरी थोडे काम असल्यामुळे मला एडिटिंगला टाईम नाही भेटला, त्यामुळे मी आज तुमच्यासोबत माझा हा ब्लॉग शेअर करणार आहे. तर प्लीज तुम्ही पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. आजच्या ब्लॉगमध्ये आपण गावाची वेगळी शान बघणार आहोत, कारण आमच्या गावात तुळशी वृंदावनसमोर पारंपरिकपणे उसाचा मंडप उभारला जातो आणि त्याच्याभोवती विशेष अशी गावठीप्रमाणे आता मी आमच्याकडे जसं खेड्यागावात रांगोळ्या वगैरे काढल्या जातात तसं छानच काढतात सर्वजण, पण मी गावठी हा शब्द मुद्दामूनच वापरला. तर खूप सुंदर अशा रांगोळ्या काढल्या जातात. गावाकडच्या मातीचा सुगंध आणि परंपरेचं सौंदर्य हेच आपल्या उत्सवाचं खास वैशिष्ट्य. ऊस म्हणजे समृद्धीचं प्रतीक, म्हणूनच आमच्या गावात किंवा तुमच्या गावातही याचप्रमाणे ऊसाचा मंडप करून तुळशी विवाह पार पाडत असेल. आमच्या इथे पुरुष मंडळी मस्त असा तुळशीचा मंडप बांधून घेत आहेत. तुळशी माता शुभमंगल कार्यासाठी सज्ज व्हावी म्हणून पाचही बाजूंनी ऊसाच्या खाट्या उभ्या करतो आणि त्याचा मंडप तयार होतो. त्यावर पानं, फुलं, तोरण हेही बांधतात. आमच्याकडे इथे रुमाल टाकण्याची पद्धत आहे, ज्याचं प्रतीक विष्णू भगवान असं मानलं जातं.
तर त्यावर अगदी छोटंसं पण प्रसन्न असं मंडप तयार होतो. आता येते सर्वात सुंदर गोष्ट, तुळशीभोवती काढलेली रांगोळी, तीही पारंपरिक पद्धतीने. आपल्या गावात ही रांगोळी फक्त सजावट नसते, तर ती एक आमंत्रण पद्धत असते. तुळशी माता आणि प्रभू विष्णू यांचा आपण या डिझाईन्सच्या माध्यमातून घरात निमंत्रण करतो. प्रामुख्याने वापरले जाणारे पावलांचे चिन्ह, देव घराकडे येत असल्याचं प्रतीक, कमळ, दिवा, शंख, बेल आणि वृंदावनाला सुख समृद्धीचं गोल संरक्षण. आता तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये, तुळशी मातेला छान असं ओढणी चुनरी ओढलेली आहे. तुळशीचं लग्न म्हणजे केवळ परंपरा नाही, तो नात्यांचा, कुटुंबाचा आणि श्रद्धेचा सोहळा आहे. जसं लग्नात आपण सनई, दिवे, रांगोळी, गोडधोड ठेवतो, तसंच आजही तुळशी वृंदावन सजवलं जातं. खूप सुंदर असे तुळशी वृंदावन सजवलेले होते. देव पाटावर मांडलेले होते. दिवे, धूप, दीप सर्व काही झालेलं होतं. स्नान वगैरे करून छान झालं. त्यानंतर गुरुजींनी मंत्र पठण करायला सुरुवात केली. अगोदर गणपतीची पूजा झाली. त्यानंतर सर्व देवी देवतांना आंघोळ करून झाले, कारण विष्णू भगवान हे 4 महिने योगनिद्रेत असतात. आज श्रीहरी विष्णू उठताना आणि त्याच क्षणापासून सुरू होतो शुभकार्याचा, मंगलविवाहाचा आणि नव्या सुरुवातीचा काळ. आजचा दिवस केवळ एक व्रत नाही, तर आजचा दिवस आहे देव जागृत होण्याचा. सर्व देवांना आंघोळ वगैरे करून झाली, छान सर्व पूजा वगैरे झाली. त्यानंतर देव उठतात. तर देव उठण्याची अशी एक परंपरा आहे, तिथे अगोदर तुळशीचं लग्न होतं आणि त्यानंतरच सर्व मांगलिक कार्यांना सुरुवात होते. हे मी तुम्हाला अगोदर सांगितलंच. महाराज जसे तसे मंत्र पठण करत होते तशी तशी आमची इथं पूजा चालू होती. छान कणिकेचे 5 दिवे लावतात, ते पाचही उसाच्या जे दांडे असतात त्यांना लावले जातात. ह्या देव उठणे एकादशीचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते. या दिवशी केलेली पूजा 1000 यज्ञांइतकी फलदायी मानली जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी ही पूजा आवर्जून केली जाते आणि या दिवशी व्रतही केले जातात. विवाहयोग, धनलाभ, अडथळे दूर होतात. तुळशीच्या कृपेने वैवाहिक सुख प्राप्त होतं. ज्यांचं लग्न बाकी आहे किंवा ज्यांचं लग्न जुळत नाही अशा मुलामुलींनी जर ही पूजा केली तर लवकरच त्यांचे विवाहाचे योग जुळून येतात. चला तर मी तुम्हाला देवउठणी एकादशीची कथा सांगते. पूर्वी वृंदा नावाची एक पतिव्रता स्त्री होती. ती भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय भक्त होती.
तिचा पतीवर असलेली निष्ठा इतकी महान होती की कोणतेही देव किंवा असुर तिला जिंकू शकत नव्हते. एका युद्धात धर्मरक्षणासाठी भगवान विष्णूंनी माया करून वृंदेची परीक्षा घेतली. त्या घटनेनंतर वृंदेने देहत्याग केला आणि तिच्याच पवित्र देहातून तुळशीचे रूप प्रकट झाले. भगवान विष्णूंनी तिला वर दिला, तू माझ्या गळ्यात माळेसारखी सदैव वसेल आणि तुझ्याशिवाय माझी पूजा अपूर्ण राहील. पुढे ऋषी सांगतात की भगवान विष्णू आषाढ शुद्ध एकादशीपासून क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. या 4 महिन्यात देवपूजा कमी असते, विवाह मुहूर्त टाळले जातात, साधना, व्रत, संयम याला अधिक महत्त्व असतं. सर्व देवी देवतांचा अभिषेक झाल्यानंतर इथे आता सुरुवात होते मंगलाष्टकांची. पारंपरिक पद्धतीने जसं लग्न लागतं त्याचप्रमाणे इथे महाराज मंगलाष्टक म्हणून तुळशीचं लग्न पार पाडतात. हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच.
वधूवर्योः शुभं भवतु. शुभचिंतन सावधान सावधान. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेन्द्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती. सावधान सावधान. लाभो संतति संपदा भवतु मा लाभो सही सदा मंगलम. वधूवर्योः शुभं भवतु. शुभचिंतन सावधान. इष्टदेवता शुभचिंतन सावधान. ग्रामदेवता शुभचिंतन सावधान. वऱ्हाडे वाजंत्री शुभचिंतन.
खूप छान असं तुळशीचं लग्न लागलं आणि लहान मुलं ताटं, ताटल्या आणि चमचे घेऊन वाजत होते. वाजा नसल्या कारणाने लहान मुलं असाच आनंद साजरा करतात. खूप असं निरागस जीवन असतं. तर खूप छान असं लग्न लागल्यानंतर आम्ही तुळशीची पूजा करून घेतली, भगवान विष्णूंची पुन्हा पूजा करून घेतली आणि त्यानंतर ऊसाचा मंडप हलवण्याची एक प्रथा आहे. तर जेव्हा मंडप हलतो तेव्हाच हा विवाह पार पडतो असं समजलं जातं. तर सगळ्यांनी मंडपाला हात लावून विवाह ऊसाचे जे दांडे असतात ते हलवून घेतले. तर हे दांडे ओढण्याची पद्धत असते, पण आम्ही बसले असल्या कारणाने लहान मुलांनी हे काही दांडे ओढले नाही. तर छान असा विवाह पार पडला. त्यानंतर माता तुळशी मातेची आरती झाली आणि भगवान विष्णू, गणपती बाप्पा यांची आरती झाल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू देऊन घेतलं. माझं माहेर असल्यामुळे बाकीच्या माझ्या बहिणी, आजी, मोठ्या आई अशा होत्या. तर छान अशी आमची पूजा झाली आणि महाराजांनाही दक्षिणा देण्याची वेळ येते. त्यानंतर महाराजांची पूजा झाल्यानंतर दक्षिणा दिली. तर आता तुम्ही पुढे बघणारच. खूप छान असं प्रसन्न वाटत होतं लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि लहान मुलांपासून माणसंही या पूजेमध्ये सामायिक झालेले होते. तर बाकीचे जे होते लांबून बघत होते. लग्न लागल्यानंतर मुलांनी फटाके फोडण्याला सुरुवात केली. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवेलच, पण तुम्हाला आमच्या गावाचा हा ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या गावातही अशा पद्धतीने पूजा होते का? आता ह्या पूजेला तर जवळजवळ 1-1.5 महिना होण्यात आला, पण तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही एकादशीला व्रत करतात का? तर करत असणार तर देवउठणी एकादशी असं कमेंटमध्ये नक्की लिहा, तुळशी मातेचंही लिहा. तर इथं मी महाराजांची पूजा करून त्यांना नमस्कार करून दक्षिणा दिली. दक्षिणा दिल्यानंतरच ही पूजा पूर्ण होते. म्हणजे आपण जे मंगलाष्टक ऐकले, महाराजांकडून पूजा करून घेतली, तर आपण जी पूजा करतो त्याचं पूर्णपणे फळ आपल्याला भेटतं. छान असं आमचं पूजा वगैरे झाली. त्यानंतर आम्ही थोडे फोटो वगैरे काढून घेतले. छान असा फोटोशूट करून घेतला. आणि त्यानंतर समोरच लहान लहान मुलं होते, ते फटाके फोडून घेत होते. थोडेसे आम्ही सेल्फी वगैरे काढले, नंतर शूटिंग वगैरे केल्या. खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. यांच्यात माझ्या बहिणी वहिनी माझ्या मैत्रिणी, आमचे मुलं, आम्ही सगळे एकत्र होतो. तर खूप छान अशी मज्जा आली. पारंपरिक पद्धतीने छान असा विवाह झाला आणि लहान मुलं जे होते किंवा मोठे माणसं बाजूला फटाके फोडत होते. खूप छान वाटलं. तर घरी जाऊन मी माझ्या सियाला घेतलं, ती रडत होती आणि मी तिला आईजवळ सांभाळायला ठेवलेलं होतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.